G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानवटे, तालुका दौंड येथील चिमुकल्यांनी शाळेच्या आवारामध्ये आज दिनांक अकरा जानेवारी रोजी आनंद बाजाराचं आयोजन केले होते आणि त्यास पालकांनी आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद दिलाय. यावेळी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयांची उलाढाल झालेली पाहायला मिळाली. तरुण वर्ग आणि ग्रामस्थांनी याला चांगला प्रतिसाद देत चिमुकल्यांनी आणलेल्या खाऊचा आस्वाद घेत त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी ग्रामस्थांनी, पालकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षकांचं, विशेषतः महादेव बनकर सरांचं कौतुक केलं. यावेळी सरपंच शंकर ढवळे पवार, माजी सरपंच नंदिनी शिरसट, अंजली ढवळे, अभयसिंह राजे भोसले, माजी सरपंच मच्छिंद्र पोटफोडे, माजी सरपंच शंकर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते सौरभ भोसले, सामाजिक कार्यकर्ते राहुल पोटफोडे, रामदास चव्हाण यांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी बाजाराला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे हा आनंद बाजार अतिशय आनंदी वातावरणात संपन्न झाल्याचं बनगर सर यांनी सांगितलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष जयश्री चव्हाण, प्रियंका लोखंडे, प्रल्हाद यादव, मारुती ढवळे, विश्वजित गायकवाड, सोनाली गाडे यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. याचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे G9 मराठीचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी. पाहूया.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानवटे येथील या चिमुकल्यांनी आनंद बाजार भरवला आहे. या ठिकाणी आपण या चिमुकल्यांनी कसा आनंद बाजार भरवला आहे, यामागे त्यांचा काय उद्देश आहे आणि पालकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण या चिमुकल्यांच्या आणि पालकांच्या काय प्रतिक्रिया घेऊयात. चिमुकल्यांनी या जिल्हा परिषद शाळेमध्ये खानवट्याच्या आज अ, आनंद बाजार भरवला आहे. काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
अ, रो- मुलांना रोजच्या व्यावहारिक मुलांना शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञानाचीही आवश्यकता आहे आणि मुलांना या- या बाजारामधनं रोजचं जे व्यावहारिक ज्ञान असेल किंवा संख्यामोड असेल, फळभाज्यांची नावे असतील, इतर सर्व व्यावहारिक जे ज्ञान आहे, जे शैक्षणिक ज्ञानाबरोबरही व्यावहारिक ज्ञानाची अत्यंत आवश्यकता असते आणि ते अशा विविध उपक्रमामार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे विविध उपक्रम आयोजित करतात आणि यातूनच मुलांना या ज्ञानाचे धडे प्रत्यक्षरित्या, जे की सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभव घेतात, त्यांना समजतं आणि अशा या उपक्रमांची खूप आवश्यकता आहे आणि म्हणूनच आपल्या खानोटे शाळेमध्ये हा उपक्रम आज आयोजित केलेला आहे. याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती असेल, सर्व शिक्षक असतील आणि विद्यार्थ्यांनी सर्वांनी सहभाग घेतला आहे, याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे खानोटे ग्रामस्थ यांच्या वतीने मी मनपूर्वक असे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आपल्या बरोबर खानोटा गावचे माजी सरपंच मच्छिंद्र आप्पा पोटपडे त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. आप्पा, कसं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल या चिमुकल्यांनी आनंद बाजार भरवलाय, तुमचे काय प्रतिक्रिया आहेत?
या याच्यामध्ये लहान मुलांचा आनंद आहे, कारण गेल्या चार पाच वर्षापासून आपल्या खानवटे गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानवटे ही एक आठवडे आपला बाजार भरते. इथे मुलांना, लहान मुलांना काही खाऊच्या काही बरेच खाऊच्या वस्तू आणि भाजीपाला आणि व्यवहाराचं ज्ञान, शिक्षणाबरोबर व्यवहाराचं ज्ञान मिळतं, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि मुलं त्याच्यामुळे थोडीशी उत्साही होत्यात आणि ह्याच्यातच सर्वांचा आनंद आहे. बस.
आज शिक्षकांचं काय योगदान आहे, शिक्षकांबद्दल काय सांगाल?
शिक्षकांनी चांगलं मुलांना घडवायसाठी चांगला एक आदर्श आहे, त्या चांगला पुढच्या पिढीसाठी चांगला आहे.
नाव आहे राजवीर नितीन सावंत.
तुझं नाव काय बा?
राजवीर नितीन सावंत.
बरं, काय कशाचा स्टॉल लावलाय तू, काय आणलं विकायला?
बे बे
हा, भेळीचा आणला होय. पुण्या करून दिली का घरनं, का तो स्वतः बनवतोय?
घरनं करून दिली.
घरनं करून दिली. केवढ्याला लावली, काय रेट आहे भेळचा तुझा आज? दुकान काय वीस रुपयाला भेळ आहे.
वीस. हा.
बरं, ठीक आहे. आपल्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज चिमुकल्यांनी आनंद बाजार भरवला आहे, काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला या मुलांनी आनंद बाजार भरवला?
छान वाटते. मुलांना पण अ, त्यांच्याकडनं घेतलं म्हणजे आनंद वाटतो आणि त्यांना पैशांचा हिशोब समजतो आणि प्रत्येकाला वाटतं माझ्याकडून घ्यावं म्हणून प्रत्येकाकडनं घेतो. मुलं बरोबर आणावे लागते, त्यांना खायला घालावं लागतं, ह्याला वेगळं त्याला वेगळं, म्हणून छान वाटतं. मुलं पण आनंदी होते आणि आम्ही पण आनंदी होतो बाजारात यायला मिळतंय म्हणून.
मुलांना काय व्यावहारिक ज्ञान मिळतंय म्हणा.
व्यवहारिक ज्ञान मिळतंय. हा,
शिक्षकांसाठी काय सांगाल, शिक्षकांनी आज कौतुकास्पदांचा कार्यक्रम भरवला,
छान उपक्रम आहे शिक्षकांचा. शिक्षकच अ, म्हणजे सगळेच कार्यक्रम छान घेतात, त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करण्यासारखंच असतं. त्यांनी प्यायसाठी पाणी पण ठेवलं इथं आणि छोट्या छोट्या मुलांना पण सगळं व्यवस्थित सांगितलं. इथं काही अ, सगळे व्यवस्था व्यवस्थित आहे, सगळं काही अ, कमी नाहीये वाटत असं.
काय सांगाल, आज जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही हा पाणीपुरीचा स्टॉल लावलाय, कसा प्रतिसाद आणि मुलांना आनंद बाजार शिक्षकांनी भरवलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
एकंदरीत छान आहे आणि मुलांना व्यावहारिक ज्ञान कळण्यासाठी हा स्टॉल लावलेला आहे. व्यावहारिक जीवनामध्ये कसं कसं वागायचं, किती ह्याला किती कुठले रेट कसे द्यायचे ह्या मुलांना याच्यातून समजलं जातं आणि लोकांचा छान प्रतिसाद आहे. Thank you.
काय काय विकायला आणलास तू?
हरभरा.
मोठ्याने बोल.
हरभरा, कोबी आणि पपई, कांदा.
हा, पपई आज विकायला आणला. आजीला घेऊन बसली तू विकायला. हा, तुला विकाय येत नाही का?
तिला लय भ्या वाटती भूताची म्हणून म्हणते.
तू बोल, कशाची भ्या वाटते?
भूताची.
भूताची भ्या वाटते.
हा.
हा, तुझं नाव काय?
हा. विकलात.
विक्रांत. काय बापाचं नाव काय सांग की, पूर्ण नाव सांग, वडिलांचं नाव काय? हा, तू कस काय बोलतो मध्ये?
ऐक नाही.
हा, होय, नाव सांग तुझं नाव.
विक्रांतच आहे.
विक्रांत पोटफोडे.
हा.
तू काय आणलं विकायला आज?
आ, आम्ही दोघे, ती एक वेगळ्या वर्गात, मी मी एका नगरी वर्गात.
त्यांच्या वर्गात आहे होय. तू विकायला नाही आणलं का आज काय बाजारात?
हीच आहे आम्ही.
तुझ्या बरोबर आल्या का?
आम्ही तर एकाच वर्गात नाही, अगं नाही, आम्ही एका नाही एकाच घरात आहे.
एकाच घरात आहे होय.
हा.
मग तुम्ही दोघं एकत्र एकत्र विकायला आणलं का बा- बाजारला? बाजार विकायला तू नाही आणलं काय?
मी मी एक वर्गात जातो आणि पप्पा बोलले.
काय आणलं तू आज?
चहा.
चहा विकायला आणला. कितीला लावला चहा?
पाचला.
पाच रुपयाला एक कप. किती धंदा झाला का आज? भरपूर झाला ना?
हो.
किती पैसे मिळाले? किती रुपयाचा धंदा झाला तुला आज चहाचा?
ऐंशी.
ऐंशी रुपयाचा विकला. तुला एक कल्पना कोणी सांगितली चहा आणायला विकायला?
पप्पा आणि मम्मी.
पप्पा आणि मम्मींनी सांगितले का? सरांबद्दल काय सांगशील तू? सरांना शिकवून शाळेतलं कसं काय शिक्षण कसं आहे, तुला व्यवहार ज्ञान शिकवण्यासाठी आज आनंद बाजार भरवलाय, तुला कसं वाटतंय?
चांग चांगलं.
चांगलं वाटतंय ना?
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानवटे या ठिकाणी बाल आनंदी बाजार व खाऊ गल्ली याचं आयोजन केलेलं आहे. मुलांना गणित विषय आणि व्यवहार ज्ञान याची सांगड घालता यावी, गणितात जे काही आपण मोजन मापन मोजन जे असतं ते मुलांना व्यवहारातून शिकता यावं या दृष्टीने या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. सर्व शिक्षकांनी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल येथील सर्व ग्रामस्थांचं, सर्व शिक्षकांचं असं हार्दिक असं मी स्वागत करते.
पालकांचा आणि ग्रामस्थांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुमच्या आनंद बाजाराला?
त्याचबरोबर पालक आणि ग्रामस्थ यांचा या आमच्या खाऊ गल्लीला अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्यासोबत या शाळेचे बंडगर सर आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार. सर, आज आनंद बाजार जे आपल्या जिल्हा परिषद खानवटे शाळेमध्ये भरवला आहे, तर कसा मिळतोय ग्रामस्थांचा आणि पालकांचा प्रतिसाद?
नमस्ते. सर्वप्रथम या बालानंद मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व पालक, ग्रामस्थ आणि सर्व आजी माजी पदाधिकारी यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. कारण आज आपण पाहताय या ठिकाणी हा बालानंद मेळावा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी काय सर्व पालक असतील, ग्रामस्थ असतील आणि विद्यार्थी असतील यांचा मिळताना आपल्याला दिसतोय. पालकांमध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारची उत्सुकता दिसते. आपल्या पाल्यानं वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेल्या आहेत, तो कशा पद्धतीनं या वस्तूंची विक्री करतोय, आल्यानंतर ग्रामस्थ त्यांना कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतायत, त्या वस्तूच्या विक्रीमधून त्याला कशा पद्धतीचा नफा मिळणार आहे, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी पालक या विद्यार्थ्यांना विचारताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की पालकांनी उत्स्फूर्तपणे या बाजाराला प्रतिसाद दिलेला आहे. या आजच्या बाजारामधून जवळपास वीस हजार रुपयांची विक्री आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. अजूनही पालकांचा ओघ त्या ठिकाणी वाढत आहे आणि निश्चितपणानं बारा वाजेपर्यंत जवळपास तीस ते चाळीस हजार रुपये विक्रीचा उच्चांक या बाजारामधून होईल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
या मुलांना आपण एवढं व्यावहारिक ज्ञान द्यावं ही अशी कल्पना कशी सुचली सर तुम्हाला?
सातत्यानं शिक्षण विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कल्पना त्या ठिकाणी आम्हाला सांगितल्या जातात. आमचे व्यवसायामध्ये काम करणारे शिक्षक बंधू भगिनी वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी राबवत असतात आणि मग या बाजाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण बाजारामध्ये आई वडिलांबरोबर जातो त्यावेळेस पालक वस्तू घेत असताना वस्तूंची किंमत विचारतात, त्या वस्तूचा बाजारभाव करतात. मग कशा पद्धतीनं आपण बाजार केला पाहिजे, वस्तूंची किंमत कशी ठरवली पाहिजे, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त बाजार आपल्याला कसा मिळेल या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी. आपण शाळेमध्ये गणित विषय शिकवतो, याची व्यवहाराशी सांगड कशा पद्धतीने घालावी याचं ज्ञान या बाजाराच्या माध्यमातून मिळत असतं. विद्यार्थी भविष्यामध्ये एक सक्षम नागरिक बनत असताना आपल्या खिशामध्ये असणाऱ्या रुपयांमधून जास्तीत जास्त खरेदी आपल्याला कशी करता येईल याचं ज्ञान शालेय जीवनामध्ये त्याला मिळावं हा प्रमुख उद्देश ठेवून आम्ही आजच्या या बालानंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामस्थ असतील खानवटे गावातील, तर यांचं एक साधारणतः वैयक्तिक किंवा शाळेच्या बाबतीत किंवा कसं सहकार्य राहते आपल्याला, कसं काय वातावरण आहे?
मी दोन हजार जून दोन हजार तेवीस मध्ये खानवटे या ठिकाणी ऑनलाईन बदली प्रक्रियेतून आलो. आल्यानंतर या सगळ्या पालकांशी समन्वय साधून नव्यानं शाळा व्यवस्थापन समिती गठीत केली. ही गठीत केलेल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आज अखेर शाळेमध्ये जवळपास चार लाख रुपयांची विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. सातत्यानं ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी असतील, शाळेमध्ये आम्हाला ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टींची मागणी आम्ही ग्रामपंचायत प्रशासन असेल किंवा ग्रामस्थ असेल यांच्याकडे केल्यानंतर आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आणि त्यामुळं शाळेमध्ये काम करताना शिक्षकांचा सुद्धा उत्साह त्या ठिकाणी वाढताना आम्हाला दिसतो आहे. आज आपण समोर पाहत आहोत जवळपास एक ते सव्वा लाख रुपये खर्च करून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमांसाठी आम्ही स्टेज बांधलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी जहाज विकत घेतलेले आहेत. सातत्यानं वेगवेगळ्या उपक्रमांसाठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळेमधले आजी माजी विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीनं आम्हाला शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देत असतात. रोख रकमेच्या माध्यमातून शैक्षणिक उठाव त्या ठिकाणी तयार करून दिला जातो आणि त्या माध्यमातून शाळेच्या विकासाला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी खरेदी करत आहोत आणि निश्चितपणानं ग्रामस्थांचा जो प्रतिसाद, जे सहकार्य आम्हाला मिळतं त्याबद्दल आम्ही खूप खूप समाधानी आहोत.
ग्रामस्थांना आणि शाळा व्यवस्थापन समिती असेल यांना शाळेच्या बाबतीत काय अपेक्षा आहेत का आपल्या, काय सांगाल, काय संदेश द्यायचा असेल तर काय सांगाल?
हो, निश्चितपणानं आज आपण पाहतो की जिल्हा परिषदेच्या शाळा पुन्हा नव्यानं कात टाकताना आपल्याला दिसत आहेत. आज आपण पाहतोय शिक्षणाविषयीची जनजागृती पालकांमध्ये वाढताना आपल्याला दिसते. आज खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये दोन दोन लाख रुपये फी भरून विद्यार्थी त्या ठिकाणी जातात, परंतु वर्ष दोन वर्ष गेल्यानंतर आपल्या पाल्यामध्ये अपेक्षित प्रगती दिसून येत नाही असा एक अनुभव त्या ठिकाणी पालकांना येतो. आणि मग आज जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी शिकवलं जातं. विद्यार्थी अगदी उत्तम पद्धतीने इंग्रजी बोलतात, इंग्रजी वाचतात, लिहितात. पालकांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये जनजागृती होत असते. पालक आपल्या पाल्याचा अभ्यास पाहत असतात आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांविषयी ओढा जो आहे तो सातत्यानं वाढताना आपल्याला दिसतोय. आणि निश्चितपणानं शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक असेल, यांच्याकडून आम्हाला ज्या अपेक्षा येत असतात, जो फीडबॅक येत असतो त्या पद्धतीनं काम करून अधिकाधिक विद्यार्थ्यांना कसं देता येईल याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करत असतो आणि भविष्यातही करत राहू.
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये या आनंद बाजाराचा आपण आढावा घेतला. शिक्षकांनी अतिशय हा स्तुत्य कार्यक्रम राबवला असून या आनंद बाजारातून लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळाले पाहिजेत या उद्देशाने आणि पालकांना एक नवीन उपक्रम, चांगला उपक्रम प- राबवला याचं एक समाधान मिळावं यासाठी हा आनंद बाजारात अतिशय पालकांनी देखील आणि ग्रामस्थांनी देखील अ, चांगला प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. कॅमेरामॅन संजय शिंदेसह मी बबनराव धायतोंडे, खानोटा, दौंड.